आपल्याला फक्त आपल्या आठवणी, मी माझ्या लग्नामध्ये माझ्या घरातल्या कार्यामध्ये वीस लाख रुपये खर्च केला याची आठवण फक्त हे देतात, बरोबर ना? असे दहा फोटोग्राफर दहा कॅमेरे घेऊन निघाले. कार्यक्रम खूप छान झाला, संध्याकाळ झाली, ही वेळ झाली ना, एकदा कार्यक्रम संपला की मालक म्हणतात आता तुम्ही उद्या येऊन भेटा, आपण उद्या पाहू उद्या, बरोबर ना? मायबापा, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की ही कला आहे. मी तुम्हाला ओपन चॅलेंज करतो की इथं बसलेल्या पाचशे लोकांमध्ये एखाद्याने उभं राहून तो कॅमेरा चालवून दाखवावा. कलेचा आदर केला पाहिजे. आणि निश्चितच महाराष्ट्रभर मला एकच सांगायचंय की यांचे पैसे बुडवू नका, कारण आपल्यासारखं यांचंही एक कुटुंब आहे, यांचेही आई वडील आहेत, बहीण भाऊ आहेत, यांनाही बायका मुलं पोरं सगळं आहे. त्यामुळे या फोटोग्राफर लोकांचे कधी पैसे बुडवू नका. तळमळीनं का सांगतो की खऱ्या अर्थानं आज दोन दोन लाखाचे कॅमेरे घेऊन हे उभे असतात. आपण समजतो तितकं छोटं नाहीये. काही लग्नांचा आपला दहा लाख जर खर्च असेल ना महाराज, आणि पाच कॅमेरामॅन जर लावले ना, तर आपल्या लग्नाच्या बरोबरीचा खर्च किमतीचे कॅमेरे ते घेऊन आलेले असतात. कशासाठी? तर ह्या आपल्या आठवणी आपल्याला जतन करून ठेवण्यासाठी. तुम्ही पन्नास हजाराची दारू तुमच्या लग्नामध्ये उडवा, सकाळपर्यंत सगळी वड्याला असेल. तुम्ही तुमच्या लग्नामध्ये पन्नास हजाराचं दोन लाखाचं डेकोरेशन करा, ते उद्या सोडून गेलेलं असेल. तुम्ही किती लाखाचं जेवण घातलं ते उद्या सकाळी संपलेलं असेल. पण पुढच्या दहा वर्ष तुमची कला हे जपून, तुमचं जे खर्च आहे ना, तुम्ही जे केलेलं कार्य आहे ना, त्याच्या आठवणी जपून ठेवण्याचं कामही करतात. म्हणून.